फक्त वीस रुपयामध्ये नॉनस्टॉप मजा, ज्यात लहान मुलांसाठी rain dance, zip line, tree house, adventure play area, climbing area याशिवाय खेळण्यासाठी अजून खूप सारे गेम्स इथे आपल्याला बघायला मिळतील. तुमच्या मुलांना मोबाईलमधील व्हर्च्युअल गेमपेक्षा या गार्डनमध्ये मैदानी खेळ खेळायला नक्की घेऊन या. हे फक्त एंटरटेनमेंट नाही, तर त्यांच्या फिटनेस आणि आनंदासाठी परफेक्ट प्लेस आहे. इतके गेम आहेत की लहान मुले थकतील, पण गेम काय संपणार नाहीत. तर हे आहे Namo Grand Central Park आणि हे लोकेटेड आहे ठाण्यामध्ये. ठाणे स्टेशन पासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती. एंट्रीचं झालं तर वीकेंडला तीस रुपये आणि वीकडेजमध्ये ट्वेंटी रुपीज आहे. हे गार्डन सकाळी सहा ते अकरा आणि दुपारी एक ते नऊ वाजेपर्यंत चालू असतं. मग वाट कसली बघताय? आजच तुमच्या कुटुंबासोबत the grand central park ठाणेला visit करा. सेव्ह करा आणि शेअर करा आणि टॅग करा तुमच्या मित्राला ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत आणि त्यांना ठाण्यामध्ये उत्तम असं प्लेस बघतायत. आणि जर का तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.